आशा आशा का की अशा चुकीच्या पद्धतीनं तक्रारी करायच्या अशा प्रकारचा हा खरा त्यांचा कामकाजाची पद्धत आहे त्यांना घरी बसून पगार पाहिजे हेच याच्यातून दिसतं या मात्र ते म्हणतात की चोरी केली तर ही चोरी हा प्रकार अतिशय चुकीच्या अशा पद्धतीनं माझ्यावरती आरोप करतायत वस्तुस्थिती आहे की जो निधी सर्वांनी जमा करून जमा केलेला आहे तो शाळेच्या कामासाठीच वापरलेला आहे दुसऱ्या कुठेही दुसऱ्या कुठल्याही खात्यामध्ये किंवा दुसऱ्या वैयक्तिक माझ्या खात्यामध्ये असं वगैरे तो घेतलेला नाही त्या असा प्रकार होतो की चोराच्या उलट्या बोंबा हा प्रकार आहे पण माहिती दिली नाही माहिती दिली नाही असा चुकीचा आरोप करताय माहिती त्यांना दिली त्यांना जर ती मान्य नसेल तर त्यांनी अपील करून माझ्याकडे माहिती मागायला पाहिजे होती मी त्यांना माहिती सविस्तर दिली असती काय पाहिजे त्यांचे काय आरोप आहेत त्या पद्धतीनं किंवा त्यांना जी काय माहिती पाहिजे कुठल्याही प्रकारची माझ्याकडं तोंडी लेखी किंवा पोस्टाद्वारे कुठल्याही प्रकारची तक्रार न करता वरिष्ठांच्याकडे चुकीच्या पद्धतीने तक्रार करतायत शाळेची संस्थेची बदनामी करतायत माझी बदनामी करतायत तर ह्या गोष्टी सर्व अतिशय चुकीच्या आहेत श्री विश्वनाथ उत्तम पालवे कनिष्ठ लिपीत असा आरोप करतायत की माझा पगार काढला नाही तर त्यांच्या मास्टरला कुठल्याही प्रकारचा रजेचा अर्ज नाही सह्या नाहीत आणि सह्या नसल्यामुळं किंवा रजेचा अर्ज नसल्यामुळं त्यांचा पगार काढता येत नाही इथं जर बघितलं तर त्यांचं नाव इथं मध्ये आहे आणि ही वस्तुस्थिती आहे चुकीचे आरोप करतायत शालारमध्ये तुम्ही आत्ता सुद्धा ओपन केलं तर तुम्हाला हे मधलं नाव त्यांचं दिसेल वारंवार सांगून सुद्धा काम करायचं नाही उलट आरेरावीची भाषा करायची उद्धट बोलायचं कोर्टात जातो दादागिरी इथं माझ्याशी करायची मग नमस्कार मी सुनील पांडुरंग धनावडे मुख्याध्यापक सह्याद्री माध्यमिक विद्यालय देवदेव मारली तालुका जावली जिल्हा सातारा आपणा सर्वांना आमच्या विद्यालयातील कनिष्ठ लिपिक श्री विश्वनाथ उत्तम पालवे हे जिल्हा परिषदेच्या गेटवर उपोषणास बसलेले आहेत या निमित्तानं मला आपणास माझ्यावरती केलेल्या आरोपाबद्दल मला माझं मत व्यक्त करायचं आहे तर माझ्यावरती त्यांनी दोन आरोप केलेले आहेत पहिला आरोप आहे तो मधून माझं नाव काढण्यात आलेलं आहे असं त्यांनी आरोप केलेला आहे के वस्तुस्थिती अशी आहे की मधून त्यांचं नाव काढलेलं नाही हा मूळ मुद्दा आहे ते अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून शाळेमध्ये विनापरवानगी गैरहजर असल्यामुळे शाळेमध्ये येत नसल्यामुळे त्यांचा पगार काढ काढला गेलेला नाही कारण विनापरवानगी गैरहजर असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा रजेचा अर्ज चार दिला नाही न नसल्यामुळं किंवा कुठलीही कल्पना न दिल्यामुळं त्यांचा पगार काढला नाही शाळांमधनं नाव काढलं हा अतिशय चुकीचा आरोप माझ्यावरती केलेला आहे आणि दहा खोटं ते बोलत आहेत दुसरा आरोप केलेला आहे तो म्हणजे शालार्थमधून एक हजार रुपये कपात केलेत म्हणून ते म्हणत आहेत तर याची सुद्धा वस्तुस्थिती अशी आहे की शाळा विकास निधी म्हणून सर्वच आम्ही शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मुख्याध्यापक सर्वांनी मिळून शाळेमध्ये असणाऱ्या शाळेच्या ज्या उणीव आहेत भौतिक सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही स्वेच्छा निधी शाळेसाठी आम्ही काय केलंय शाळा विकास निधी म्हणून तो जमा करतोय यामध्ये कुणाची सक्ती नव्हती फक्त शाळेला मिळणारं अनुदान असेल किंवा शाळेच्या असणाऱ्या गरजा असतील या विचारात घेऊन आम्ही सर्वांनी सहमतीनं सहमतीनं हा निधी शाळा विकास निधी आम्ही जमा केलेला आहे तो निधी शाळेच्या भौतिक सुविधांसाठीच खर्च केलेला आहे जो उरलेला निधी आहे तो शाळेच्या खात्यामध्येच आहे मात्र ते म्हणतात की चोरी केली तर ही चोरी हा प्रकार अतिशय चुकीच्या अशा पद्धतीने माझ्यावरती आरोप करतायत वस्तुस्थिती आहे की जो निधी सर्वांनी जमा करून जमा केलेला आहे तो शाळेच्या कामासाठीच वापरलेला आहे दुसऱ्या कुठेही दुसऱ्या कुठल्याही खात्यामध्ये किंवा दुसऱ्या वैयक्तिक माझ्या खात्यामध्ये असा वगैरे तो घेतलेला नाही असा प्रकार होतो की चोराच्या चोरा उलट्या बोंबा हा प्रकार आहे हे म्हणजे चुकीचं माझ्यावरती आरोप केले गेलेले आहेत दुसरं माहिती अधिकारामध्ये त्यांनी माहिती दिली नाही म्हणून सांगतात माहिती अधिकारामध्ये मागितलेली माहिती जनमाहिती अधिकाऱ्याने माहिती दिली ती जर त्यांना मान्य नसेल तर त्यांनी आपिली अधिकारी म्हणजे मी मुख्याध्यापक आहे शाळेचा आपिलीय अधिकाऱ्यांच्याकडे त्यांनी माहिती मागणं गरजेचं होतं मग तसे हे न करता किंवा अपिले अधिकारी ज्यावरती लोक आयुक्त आहेत त्यांच्याकडे माहिती मागणं गरजेचं होतं पण माहिती दिली नाही माहिती दिली नाही असा चुकीचा आरोप करताय माहिती त्यांना दिली त्यांना जर ती मान्य नसेल तर त्यांनी अपील करून माझ्याकडे माहिती मागायला पाहिजे होती सविस्तर दिली असती काय पाहिजे त्यांचे काय आरोप आहेत त्या पद्धतीनं किंवा त्यांना जी काय माहिती पाहिजे ती दिली असते दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शाळेचा प्रशासन प्रमुख मुख्याध्यापक म्हणून कुठल्याही प्रकारची माझ्याकडं तोंडी लेखी किंवा पोस्टरद्वारे कुठल्याही प्रकारची तक्रार न करता वरिष्ठांच्याकडे चुकीच्या पद्धतीनं तक्रार करतायत शाळेची संस्थेची बदनामी करतायत माझी बदनामी करतायत तर ह्या गोष्टी सगळ्या अतिशय चुकीच्या आहेत आणि आपल्या स्वतःच्या कामकाज जे आहे ते कामकाजात काम केलेली हायवे लपवण्यासाठी कामामध्ये केलेली कसूर लपवण्यासाठी दहा अशा प्रकारचे माझ्यावरती खोटे आरोप करतायत तर हे सर्व आरोप चुकीचे बिनबोडाचे आहेत एवढंच मी आपणास सांगू शकतो नमस्कार श्री विश्वनाथ उत्तम पालवे कनिष्ठ लिपिक असा आरोप करतायत की माझा पगार काढला नाही तर त्यांच्या मास्टरला कुठल्याही प्रकारचा रजेचा अर्ज नाही सह्या नाहीत आणि सह्या नसल्यामुळं किंवा रजेचा अर्ज नसल्यामुळं त्यांचा पगार काढता येत नाही वस्तुस्थिती बघितली तर त्यांच्या ना, नावाच्या पुढं तुम्हाला काय दिसेल त्यांचा रजा रजा म्हणजे गैरहजर दिसेल त्यानंतर शाळार्थमधनं शालार्थ मधलं नाव काढले म्हणतात इथं जर बघितलं तर त्यांचं नाव इथं मध्ये आहे आणि ही वस्तुस्थिती आहे चुकीचे आरोप करतायत मध्ये तुम्ही आत्ता सुद्धा ओपन केलं तर तुम्हाला हे मधलं नाव त्यांचं दिसेल फक्त ते गैरहजर असल्यामुळं पगार काढला नाही एक महत्वाची बाब सांगायची आहे लिपिकाची कर्तव्य काय आहेत लिपिकाने आपली जी कर्तव्य ती पूर्ण केली पाहिजे सेवकांच्या विषयीचं सा एक साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हटलं तर सेवकांची सेवा पुस्तक आहेत आणि सेवकांच्या सेवा पुस्तकाच्या राजा नोंदी करणं वारंवार सांगून आज जर इथं बघितलं तर इथं आमच्या आता हे शिपाय कदम संगदीप शिवाजी यांच्या सेवा पुस्तकाच्या राजाच्या नोंदी दोन हजार ची त्यांची नेमणूक आहे आणि त्या नेमणुकीमधल्या राजा फक्त त्यांनी दोन हजार दोन पासून फक्त तेरा बारा सालापर्यंतच लिहिले पुढच्या राजाच लिहिले नाही राजा भरणं काम होतं बाकीच्यांची सुद्धा शेवा पुस्तकं तशीच अपूर आहेत मग वारंवार सांगून सुद्धा काम करायचं नाही उलट आरेरावीची भाषा करायची उद्धट बोलायचं कोर्टात जातो दादागिरी इथं माझ्याशी करायची मग आम्ही शाळेचं प्रशासन एक आपलं डोंगराळ जुरंग भागामध्ये शाळा आहे ती चालावी कुठेतरी म्हणून कुठेतरी मागाची भूमिका घ्यायची त्यांनी जास्तच आम्हाला त्याच्यामध्ये काय करायचं आरेरावीच्या भाषा करून दादागिरी करून त्या ठिकाणी आपली कामं करायची नाहीत कुठलंही काम वेळेत करायचं नाही आणि मग वेळोवेळी काम अपुरं केल्यामुळे जर काय असं नोटीस दिली की अशा चुकीच्या पद्धतीनं तक्रारी करायच्या अशा प्रकारचा हा खरा त्यांचं कामकाजाची पद्धत आहे त्यांना घरी बसून पगार पाहिजे हेच याच्यातून दिसतं या की काम करायचं नाही पगार तर मिळाला पाहिजे आणि आरोप केले थोड दबाव आणला की आपोआप सर्व गोष्टी होत आहेत असं त्यांना वाटायला लागले पालवे विश्वनाथ आपल्या शाळेतले क्लास विश्वनाथ पालवे हे आपल्या शाळेच्या विरोधात जे झेमपीच्या बाहेर आंदोलनासाठी बसले बसल्या तर काल तुमची शिक्षण अधिकारी यांच्याबरोबर काहीतरी बैठकीत चर्चा झाली नक्की काय चर्चा झाली ते सांग बैठक दोन वेळा त्या संदर्भात घेतली गेली अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शिक्षणाधिकार साहेबांनी बैठक घेतली काल पंचवीस सप्टेंबरला बैठक घेतली आणि दोन्ही बैठकीमध्ये शिक्षणाधिकार साहेबांनी सांगले की तुम्ही हजर राहा शाळेवरती तुमचं कामकाज करा तुमच्या काय राजा असतील त्या राजेच्या नोंदी करून तुमचा पगार काढला जाईल पण शिक्षणाधिकारी महोदयांचं सांगितलेल्या सूचनेचं पालन केलं नाही आणि आं आंदोलनासाठी ते घोषणासाठी बसलेले हे बाब चुकीचे या बैठकीमध्ये संस्थेचे अध्यक्ष माननीय सदाशिव भाऊ सपकाळ त्यानंतर शिक्षण अधिकारी संस्थेचे त्यांच्या शिक्षेतर कर्मचारी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष मान्यश्री अनिल मानेसर हे सुद्धा होते मी त्यांनी सर्वांनी त्यांना सांगितलं की तुम्ही शाळेवरती हजर राहा आणि दुसऱ्या राज्य जर का असतील त्या मांडल्या जातील आणि तुमचा पगार काढला जातो पण त्यांचं कुणाचंही त्यांनी ऐकलं नाही त्यांचं मत असं आहे की मी ज्या राजा उभोगलेले किंवा मी गैरहजर आहे त्या माझ्या सहाय्या घेतल्या पाहिजे आणि माझा पगार काढला पाहिजे सर त्याला कुणी संमती दिली नाही आणि ते चुकीचं बाब चुकीची बाब कुणी त्याचं समर्थन केलं नाही आणि साहेबांनी त्यांना पोलीस स्टेशनचे पण अधिकारी होते त्यांनी सुद्धा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या काय रजेचा हे असेल ते रजानगरिस्त तुमच्या भरले जातील आणि पगार काढला जाईल तुम्हाला हजर व्हायला काय तर ते कुणाचंही मानत ना नाहीत मनमानी ना पद्धतीनं ते वागतायत अधिकाऱ्यांचं ऐकत नाही संस्थेचं ऐकत नाही कुणाचं ऐकत नाही संघटनेचं ऐकत नाही आणि <laughs> संगदीप शिवाजी कदम सह्याद्री माध्यमिक विद्यालय शिपाई या पदावर काम करत असून आमच्याकडून महिन्याला जे आ, एक हजार रुपये कटिंग होत होतं ते आमच्या सर्वांच्या संमतीनं होत होतं कटिंग नमस्कार संगीता राजाराम यादव उपशिक्षिका म्हणून काम करत आहे आमचं शिक्षकांचं हे दीड हजार रुपये महिना कटिंग केलं जात होतं ते शाळा शाळेच्या विविध उपक्रमासाठी आमच्या सर्वांच्या संमतीनं हे कटिंग केलं जात जात होत यासाठी कुठं पत्र व्यवहार वगैरे कागदपत्र का तुमचं काय नाही कुठं सर्वांच्या संमतीनं